नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आचारसंहितेनंतर येणाऱ्या सरळसेवेच्या नवीन जाहिराती कोणत्या आहेत. तर यामध्ये पहिली जाहिरात आहे पशुसंवर्धन भरती, 266 पदांची येणार आहे. ती एक्झाम MPSC मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर कृषी सेवक भरती, त्यानंतर आहे 5000 पदांची आरोग्य विभाग भरती, ही मेगा भरती होणार आहे. यामध्ये ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट या पदांचा समावेश असणार आहे. कृषी विद्यापीठ भरती असेल, त्यासोबतच अंगणवाडी सरळ सेवा आणि अंतर्गत भरतीसुद्धा जाहिरात येणार आहेत. तर ही आचारसंहिता आता येणाऱ्या काही दिवसामध्ये संपणार आहे. आकृतीबंध तयार झालेला आहे, सेवा प्रवेश नियमसुद्धा तयार झालेले आहेत. तर हे 4 ते 5 जाहिराती 100% येणार आहेत. तर आपल्याला या परीक्षेचा अभ्यास करायचा आहे, त्याकरिता आपल्याकडे OOAcademyमध्ये ऑनलाईन बॅचेस सुरू आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तर तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे, रेग्युलर लेक्चर, सिलेबससुद्धा कव्हर करून दिला जाणार आहे. तर आपण बॅचला जॉईन होण्याकरिता खाली जो नंबर दिलेला आहे 8329588625 या नंबरवरती कॉल करायचा आहे. Thank you.